Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
आलास येथे भक्तिभावात श्री हनुमान जयंती उत्सव साजरा. शिरोळ तालुक्यातील आलास या गावात श्री हनुमान जयंती मोठ्या भक्तिभावात साजरी करण्यात आली. संपूर्ण गावात धार्मिक वातावरण निर्माण झाले होते. हनुमान मंडळ आलास यांच्या वतीने जयंतीनिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवारी रात्रीपासूनच गावात भजन, कीर्तन आणि श्रीराम जय राम जय जय राम या नामस्मरणाचा जप सुरू होता. यामुळे वातावरण भक्तिमय बनले होते. शनिवारी पहाटे सूर्योदयाच्या वेळेस पवनपुत्र अंजनीसुत श्री रामभक्त हनुमान यांचा जन्मकाळ सोहळा पार पडला. यावेळी पारंपरिक पद्धतीने पाळणा गीत म्हणून पूजन आणि आरती करण्यात आले. गावकरी, महिला, तरुण मंडळी यांनी एकत्रित येत मोठ्या श्रद्धेने या सोहळ्यात सहभाग घेतला. यानंतर हनुमान जयंतीनिमित्त महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. पूजा संपल्यानंतर सुंटवडा वाटप करण्यात आला. संपूर्ण वातावरणात जय हनुमानचा जयघोष घुमत होता. गावातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. दुपारी सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन हनुमान मंडळ आलास यांच्या वतीने नेटकेपणाने व शिस्तबद्ध रीतीने पार पडले. यानिमित्त आलास गाव भक्तिरसात न्हाले होते आणि सर्वत्र श्रीराम व हनुमानाचे नामस्मरण घुमत होते. भक्तिभावाने परिपूर्ण जयंती सर्वांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरले. याप्रसंगी भूपाल बोरगावे, धनपाल बोरगावे, अण्णाप्पा बोरगावे, अशोक ककमरे, बटू सुतार, विजय लोकुरे, सरपंच सचिन दानोळे, भूपाल हसुरे, शामराव उपाधे, अशोक वडेर, धर्म बोरगावे, प्रकाश कदम व हनुमान मंडळ आलासचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.